आपल्याला नेता आपला भविष्य बदलवणारा पाहिजे. आपल्याला नेता शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणारा पाहिजे. आपल्याला नेता आपल्या तरुण मुलाच्या हाताला काम देणारा पाहिजे. आपल्याला नेता भंडारा जिल्ह्याला देशाच्या नकाशावर पुढे नेणारा पाहिजे. आता 10,000 कोटी रुपयाची कामं मी रस्त्याची केली आहे. पुढल्या काळामध्ये अजून जास्त काम करून शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, पीडित, शोषित या सगळ्यांचं कल्याण होईल आणि तरुण मुलाच्या हाताला स्वाभिमानाने रोजगार मिळेल, हेच आमचं स्वप्न आहे. आणि ते पूर्ण करण्याकरता आपण सुनील मेंढे यांना प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो.